वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई गोवा महामार्गावरती भीषण अपघात झालेला आहे. बंद कारला टोईंग व्हॅनने धडक दिली आहे. 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय तर 3 जण जखमी झालेले आहेत. मुंबई गोवा महामार्गावरती हा भीषण अपघात झालेला आहे. यामध्ये 4 जणांचा मृत्यू झालेला आहे. एका बंद असलेल्या कारला टोईंग व्हॅनने जोरदार धडक दिली. यामध्ये 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय तर 3 जण जखमी आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजेश, रायगडमधली ही घटना आहे. मुंबई गोवा महामार्गावरती 4 जणांचा मृत्यू झाल्याचं समजतंय या प्रकरणी.
मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात झाला आहे. बंद असणाऱ्या स्कॉर्पिओ गाडीला टोईंग करणाऱ्या व्हॅनने धडक दिल्याने यामध्ये जागीच 3 जणांचा मृत्यू झाला होता आणि 3 जण गंभीर जखमी झाले होते. जखमींना मुंबईच्या दिशेने उपचार करण्यासाठी हलवले होते. मात्र उपचारादरम्यान MGM हॉस्पिटलमध्ये एकाचा मृत्यू झाला आणि या अपघातात मृतांची संख्या आहे ती 4 वर पोहोचलेली आहे. मध्यरात्री हा अपघात झाला होता. या टोईंग व्हॅननी जी धडक दिली ती एवढी भीषण धडक होती की जी गाडी आहे ती सर्व्हिस रोडकडे जाऊन पडली आणि यामध्ये 4 जणांचा मृत्यू झालाय. जान्हवी
जी अजेश, आता या संबंधितांवरती कोणत्या प्रकारे कारवाई करणार येणार आहे, काय माहिती आहे या संदर्भात?
याबाबत आता पोलीस जे आहेत ते तपास करत आहेत. नेमका अपघातामागचं कारण काय होतं आणि ही जी स्कॉर्पिओ गाडी जी उभी होती तिचा समजतो आहे की डिझेल संपला होता आणि पाठीमागून येणाऱ्या जी टोईंग व्हॅन आहे जी महाडच्या दिशेकडून मुंबईच्या दिशेने जात असताना ही धडक दिली. आता यामध्ये चुकी कुणाची आहे हे लवकरच माहिती होईल आणि संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात येईल.
अगदी टोईंग व्हॅनचा जो चालक होता तो मद्यधुंद अवस्थेमध्ये वगैरे होता, या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
जान्हवी, आतापर्यंत पोलिसांकडून कोणतीही माहिती या अपघाताबाबतीत समोर आली नाही.
जी
याबाबत जो आहे ते महाड पोलीस आणि हायवे पोलीस तपास करत आहेत. जान्हवी.
जी धन्यवाद अजेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.